हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. तर शुभ सकाळ झाली आहे आणि रक्षाबंधन वगैरे झालं मस्तपैकी काल, खूप छान वाटलं आहे की नाही? बघा कोकणी चेतनचं पण आवरलंय आता.
हो,
चेतन जरा खात, काय खातो चेतन?
सफरचंद खाते.
चेतन जरा सफरचंद खातोय.
ॲपल.
आणि इकडे बघा शोना पण इकडे सफरचंद खात आहे. तिला हे बघा सफरचंद दिलंय आणि जरा इकडे ठेवलंय तिला. म्हटलं जरा राहा राहा काय ग, म्हटलं जरा राहा, काढायला सांगते बाहेर, माहितीये का, बाहेर काढायला सांगते ती. हो ना का, बाहेर घेऊ बाहेर घेऊ तुला. बघा घ्यायला सांगते कशी, बघा बघा राहत नाही बिलकुल, घ्यायला सांगते. आणि हे बघा तिला ना असं करायला पाहिजे, हे बघा असं सारखं, हे बघा असं सारखं करायला सांगते ती, असं हे बघा असं करायला सांगते सारखं, असं पाहिजे तिला. हो ना पिल्लू, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ राहा. हां, ते सफरचंद खा तुला दिले ते थोडा वेळ. अशा प्रकारे तिचं चालू असतं सगळं खेळणं चालू आहे. आणि जरा मी इकडे ना राईस ठेवला आहे गरम करण्यासाठी. हे बघा ॲपल, हे बघा सालं काढून, हे बघा काय कसं खातोय.
हम्म.
आणि हा राईस आहे, हे बघा नारळी भात आहे हा. हे बघा जरा मी गरम करते आहे, आता मी खाणार आहे जरा. हे बघा मस्त छान बनवलाय ना हा भात, वहिनीने दिलाय मला.
हम्म.
हे बघा ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं मस्त केलाय, एक नंबर. थोडंसं केलं होतं टेस्ट, पण ते काय असं जेवणासोबत खाता येत नाही ना आपल्याला, असं गोड गोड होतं ना मग ते सगळं. मग आता जरा त्याला गरम केलं तर खाणार.
हम्म.
आणि इकडे हे बघा आता जर आमच्यासाठी कुकर वगैरे लावलाय, शिट्टी पण झाली आहे बघा. जरा लाईट आहे ना तर मग हे येते ना, उजेड येतोय ना. हा बघा आता मस्त दिसतंय.
हम्म.
आणि इकडे बघा मस्त की माझी मेहंदी खूप छान रंगली आहे, हो ना.
हॅलो.
हे बघा कालच काढली आहे मंडळी, पण किती छान रंगली आहे बघा.
हो.
हे बघा मस्तपैकी सूप, मला तर खूपच आवडली.
हम्म.
खूप दिवसापासून काढायची होती माहिती आहे का, पण ती राहून गेली राहून गेली आणि मग काय ना होत नाही. ही अशी साधी सिंपल काढली आहे मस्तपैकी. आधी नेहमी काढायची मी माहिती आहे का, पण आता वेळ नाही मिळत ना त्यामुळे. पण आता काल मनीषा आली होती म्हणून तिने तेवढ्यात ती काढली, असं झालंय है की नाही.
हम्म.
<laughs> चला हम्म ते कसं तिसऱ्या दिवशीच रंगते, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं आहे ते.
कालच्यापेक्षा आज चांगली रंगली पण. हम्म.
मग ते त्या मनाने रंगली आहे बरी, पण त्यात कसं पाण्यासारखा हात असतो ना, मग ती जाते, मग ती राहत नाही, असं होतं ते. आणि काय करणार शेवटी, मग ते हेच करावं लागतं.
हम्म.
चला आता मी खायला घेऊया. ओके हो, आणि आता लाईव्ह घेणार आहोत मस्तपैकी.
आता लाईव्ह पण घेणार आहे. मला पण जरा काम आहे सोसायटीतलं, बघूया खाली गेलो तर ते जरा चेंज करायचं ना.
तर जरा सर्वांनी सर्वांनी जॉईन होत राहा लाईव्हला. जरा वेळ मिळाला नाही आहे लाईव्ह घेण्यासाठी, तर जरा सर्वांनी समजून घ्या, रागू नका कोणीच.
हम्म, रागू नका कोणी.
हां, थोडा वेळ कमी मिळतोय ना त्यामुळे होत नाही आहे सर्व, असं झालंय. चला आणि आहे ना परत बघा बाहेर पावसाची काळोखी आली आहे खूप.
चला म्हणजे.
मला असं वाटतं जोरात पाऊस येणार आहे परत. हे बघा चेतनने घेतलं वाटतं खाण्यासाठी. हे जरा सगळं आता आवरून घेते लवकर. आणि हा आहे पेढा, सकाळी जरा केला होता मी, शिरा केला होता. हे बघा तरी पण भांडं घासायचं आहे बघा, कारण की नाश्त्यासाठी केला होता छानपैकी. मग मनीषा वगैरे पण खाऊन गेली. हे बघा असं. तर मग म्हटलं आणि सगळं घेते जरा आवरून सगळं जे काय आहे ते. जरा काल पण खूप कंटाळा आला, काय विचारू नका, लेट पण झालं है ना. आणि मग त्यामुळे हे बघा खायला बसले आता चेतन. तर आम्ही आता खाऊन घेतो जरा थोडा थोडा काय.
येस, या सर्वांनी,
तर या तुम्ही पण सर्वांनी खायला. <laughs> हो तुम्ही पण सर्वांनी खायला या नारळी भात.
या मंडळी तुम्ही पण नारळी भात.
काय जरा बघू, काल टेस्ट केली होती थोडीशी, पण ते कसं असं मला गोड आवडत नाही जास्त आणि असं जेवणासोबत पण जात नाही ना खायला, म्हणून मग मी असं हे केलं, म्हटलं थोडासा घेऊन आले मी.
हम्म. हो.
वहिनीच म्हणाली घेऊन जा, आणि वहिनी अजून पण वडे उसळ सगळं बरंच काही केलं होतं. मग ती म्हणाली की घेऊन जा घेऊन जा. मी म्हटलं नको काहीच, बापरे उरतं आणि मग ते उगाच वेस्ट जाण्यापेक्षा, हो की नाही, नाही आणलेलं बरं असं होतं ते मग.
हम्म.
आणि मंडळी इकडे बघा, मी जरा पाहायला लागलो गं बापरे, भाजलं भाजलं हे बघा मस्तपैकी मक्का जरा मी भाजलेला आहे बघा मस्तपैकी, असं मीठ वगैरे लिंबू वगैरे पिळून छानपैकी तिखट, त्यानंतर मीठ, थोडंसं बटर असं घालायचं याच्यामध्ये, किंवा ऑइल जरी टाकलं तरी चालतं. आणि मस्त असं भाजून घ्यायचं. हे बघा काढलेत मके मी, आणि गरम एवढे आहेत ना, पाय भाजला माझा. आणि इकडे बघा एक माणूस, इकडे एका माणसाचं काय चालू आहे बघा, हे बघा हे बघा काय करते, तिला पण हवंय, पण तिला हे बघा दिसते तुम्हाला खाली नाही बघा, तिला अंजीर दिलं होतं खायला, तर अंजीर तिने खाऊ नाही ना, हे कसं टाकलंय बघा, अर्ध खाल्लं नाही अर्ध तिचं खायचं राहिलंय. आणि माझ्या पायावर चढून इकडे वरती आलेली आहे हे बघा. तर ती असं तिथे खेळते आणि तिला हे खायला पाहिजे, पण हे तिला खायला देऊ नाही शकणार ना मी. आणि नमस्कार मंडळी, संध्याकाळ झालेली आहे बघा. <laughs> सर्वांना गुड इव्हिनिंग. तर इकडे बघा काय काय चालू आहे. लाईव्ह घेतली दुपारी आणि मग त्यानंतर जेवलो वगैरे दुपारी, त्यानंतर लाईव्ह वगैरे घेतली आणि त्यानंतर बराचसा उशीर निघून गेला, मला वाटतं पाच वगैरे वाजले असतील. आणि त्यानंतर मग कपडे वगैरे पण धुवायचे होते, सगळी कामं होती ती सगळी जरा आवरली, जरा आता चहा वगैरे घेतली. आणि इकडे बघा अनामिका इथे बसली आहे आणि आम्ही हे सगळं काढलं आहे. हा जरा रोल आहे ना तो जरा घालायचा आहे हे बघा याच्यामध्ये, जे फिल्टर नसतं का आपलं, हां त्याच्यामध्ये बरेच दिवस झाले ना, आता दोन तीन महिने होऊन गेले आहेत. आणि हे बघा मी ते इथे लावलं आहे किचनमध्ये, अतिथी देवो भव स्वागतम सुस्वागतम हे वाला.
हम्म.
तर आता जरा रोल वगैरे आहे ते जरा चेंज करून घेतो, कारण का जे आपण पाणी पितो त्याची पण जरा काळजी घेतली पाहिजे की नाही.
हम्म. हो.
तर असं प्लास्टिकच्या कसं होतं हे रॅप वगैरे केलेलं आहे बघा, तर जरा घालून घेतोय लवकर. तर अशा प्रकारे हे आता चेतन बघा हे करतोय तिकडे, आणि आमचे पिल्लू इकडे बसली आहे खाली. हो की नाही का पिल्लू, काय करतेस तू शोनू, काय करतेस तू, हा काय खाते तू? ऍपल खाते, ऍपल खात होती, ते शेंगदाणे खात होती, हे बघा इकडे आहेत ना ठेवलेले, सगळं तिचं चालू आहे खाणं वगैरे. आणि चेतन इकडे हे बघा आता काढतो आहे ते, सावकाश काढ काय, आणि लक्षात ठेव कुठलं हे काय म्हणतात ते, ते प्लास्टिकचं हे, म्हणजे कसं आपल्याला परत नेक्स्ट टाइम जेव्हा आपण हे करणार ना तेव्हा आपण लक्षात राहायला पाहिजे कुठून नक्की काढलंय असं पण आहे. आउट इन अशा प्रकारे चेतन आता इकडे काढतो आहे. हे बघा फिट्ट टाईट असताना बसवलेलं बघा, इकडेच्या बाजूला का तिकडच्या आहे ते, सरळ लावलं नाहीस तू, लाव ओढून घे. आणि अनामिका इथे बसली आहे, काय करते ग तू, काय करते अनामिका?
बरोबर आहे, याच बाजूला असतं ना.
हम्म बघ. आणि चला मंडळी बघा सकाळची सगळी कामं वगैरे आवरली, दिवस कुठे गेला कळला नाही. सुट्टी असली ना चेतनला की काही ना काहीतरी कामच असतात आमच्या इथे. <laughs> लाईव्ह झालं, मग त्यानंतर ते फिल्टर्स वगैरे चेंज केलं, चहा वगैरे घेतला आणि मग त्यानंतर आता जरा बाहेर निघालोय मार्केटला, म्हणजे स्टेशनला चाललो आहे भाजी वगैरे आणायला आणि बाकीच्या सगळ्या वस्तू. तर पटकन घेऊन येतो, कारण अनामिका पण आता एकटीच राहिली आहे घरी आणि पाऊस पण येण्याची शक्यता आहे, म्हणून लवकर जाऊन लवकर येणार. थोडंसं सामान आहे ते घेऊन वगैरे येतो.
आणि आता उद्या पण भाजी वगैरे लागणार आहे, ती पण जरा आणायची होती, म्हणून म्हटलं चेतनला चला जाऊया, कारण बघा भयंकर पाऊस तर पडला होता जस्ट, आणि जरा पाऊस थांबल्यानंतर आम्ही निघालो आहोत. हे बघा तुम्हाला दिसत असेल रस्ता बघा ओलाच आहे, भरपूर पाऊस, मोठी सर येऊन गेली पावसाची. तर चला लगेच येतो आम्ही जाऊन <laughs> स्टेशनला. आणि चेतन बघा माझ्यासाठी काय घेऊन आलेला आहे. काल कामावरून येताना आहे ना चेतनला वाटतं हे टी शर्ट दिसलं येता येता, पुतळ्याला नाही का असं ते लावतात, त्याला असं वाटलं घातलं होतं वाटतं, तर चेतनला खूप आवडलं ते लांबून. तर म्हणाला गाडी थांबवली आणि तुझ्यासाठी घेतलं हे, असं सांगत होता मला तो, माहिती आहे का. आला तेव्हा माझ्या हातात पिशवी दिली आणि खूप छान आहे, मऊसूत आणि कॉटनचं छान आहे, मला पण खूप आवडलं. Thank you Chetan. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि मंडळी हिला बघा मी इकडे ठेवलं आहे, हे बघा आतमध्ये जरा आता जस्ट टोमॅटो दिला होता तिला खायला, आणि ते बघा बाहेर येण्यासाठी कशी करते ती बघा.
चावायला कधी बघितलं बघ किती.
आणि चेतन इकडे बसला आहे. मी तिला का ठेवले आतमध्ये तुम्हाला सांगते मी आता. हे बघा <laughs> मला आहे ना आता हे बघा भाजी जरा साफ करायची आहे ना, हे बघा हे जरा भाजी साफ करून घेते. घेवडा आहे, हे बघा घेवडा. आणि हे पण बघा काम झालंय चेतनचं, सगळं लावलंय त्याने व्यवस्थित, हे बघा फिल्टरचं. तर जरा आहे ना <clears throat> आता व्यवस्थित चालू झालंय, पाणी वगैरे पण येतंय सर्व, ते आम्ही केलं वगैरे. आणि जरा काकडी लिंबू जरा धुवून ठेवलं ते बघा, नंतर जरा जेवताना जरा घ्यायला होईल ना काकडी, जरा कोशिंबीर करणार आहे म्हणून ठेवली आहे. आणि इकडे बघा मी काय केलं आहे बघा, मिक्स आहे बघा शेवग्याची शेंग, त्यानंतर जरा वांग, हे बघा दोन वांगी होती ना, मध्ये वांगी घेतली आहेत, फ्लावर थोडासा, बटाटा, शेवग्याची शेंग असं मिक्स आहे बघा, टोमॅटो वगैरे. जरा आमटी बनवणार आहे हे बघा, जरा आत्ताच फोडणी दिली तिला, मस्तपैकी उकाळा यायचा आहे अजून. आणि आता जरा आपण गॅस करूया थोडासा कमी. आणि राईस ना थोडासा बघा उरला होता, जरा झाकण ठेवतो त्याच्यावर आता, हे बघा. आणि इकडे मी जरा थोडासा व्हाईट राईस लावला आहे बघा. तर अशा प्रकारे ह्याच्यावर पण आपण झाकण सर्व ठेवून देऊया मंडळी. आणि इकडे बघा असं झाकण ठेवते, मीठ वगैरे सगळं घालून झालंय त्याच्यामध्ये. फक्त आता हेच करायचंय, काय म्हणतात ते आपलं, फक्त वाटप त्याच्यामध्ये घालायचंय थोडंसं, ते मी घालते वाटप थोड्या वेळाने, एवढ्यात नाही घालणार, फक्त सगळं त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, फक्त त्याच्यामध्ये वाटप घालायचं ठेवलंय, कारण का सगळं शिजू देत आणि त्यानंतर मग वाटप घालणार. आणि आता मस्तपैकी जरा उद्याची तयारी करून घेते, कारण की उद्या डबा द्यावा लागेल चेतनला, तर मग जरा भाजी वगैरे साफ करून घेते. कामं काही संपत नाहीत, चालूच राहतात. हे बघा जरा ते ना साफ करून ठेवते, म्हणजे कसं घेवडा जरा करता येईल ना उद्या आपल्याला, घेवड्याची भाजी डब्याला देता येईल चेतनला, म्हणून जरा साफ करते, चिरून ठेवते सगळं. आता तेवढं करून घेते, मग नंतर पाणी पण येणार परत. तीन शिट्ट्या झाल्या की लक्ष ठेवा चेतन, मग आपल्याला बंद करावं लागणार आहे गॅस. अच्छा आणि बघा घेते जरा साफ करून जरा. इकडे बसलाय ते बघा <laughs> चेतनचं काहीतरी चालू आहे, एडिट काहीतरी करतोय वाटतं, मिनी ब्लॉग बनवतोय. हे हॅलो नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. तुम्ही म्हणाल गुड आफ्टरनून कसं काय, तर बघा सकाळची गडबड वगैरे चालू आहे. कालचा ब्लॉग माझा एंड करायचा राहून गेलेला आहे, ते माझ्या आत्ता लक्षात आलंय. आणि हे बघा सगळं अशी कामं चालू आहेत. सकाळी टिफिनला केली होती चेतनला कोबीची भाजी, चपाती वगैरे. आणि आता हे सगळं मी जेवण वगैरे करून घेते दुपारी, कारण का की एकदाच करून ठेवलं की बरं पडतं. मस्तपैकी वरण केलं आहे मी आणि <clears throat> rice.
आणि छानपैकी हे बघा शेवग्याच्या शेंगा वगैरे होत्या ना एक्स्ट्रा, तर म्हटलं जरा भाजी वगैरे करून ठेवते. तर सुंदर अशी मस्त शेवग्याच्या शेंगा हे बघा आता जस्ट फोडणीला घातले आहेत मी, वाटप वगैरे ह्याला लावायचं आहे. हे बघा मस्त अशी बटाटा वगैरे घालून शेवग्याची भाजी केली आहे छानपैकी. कोणाकोणाला आवडते मंडळी नक्की मला सांगा बरं का कमेंटमध्ये. <laughs> आणि सर्वांनी खा, खूप छान लागतात शेवग्याची शेंगा. आणि त्यानंतर परत मस्त असं वाटपाचं केलं आहे मी, ओलं खोबरं वगैरे घालायचं, जिरं वगैरे छान होतं. वरण आपण कसं करतो गणपतीतून ते वालं वरण केलं आहे मी मस्त. हे बघा असं सुंदर. आणि संध्याकाळी कुठे बाहेर वगैरे जायचं असेल किंवा लाईव्हला जास्त वेळ झाला तर मला जरा बरं पडतं, म्हणून मी जरा जेवण आता करून ठेवलं आहे. <clears throat> अशा प्रकारे जरा सगळी कामं आटपली आहेत माझी. आणि हा आता मी माझा व्लॉग इकडेच एंड करते आहे मंडळी. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care.